नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सलीम उर्दू हायस्कूलचे घवघवीत यश, तब्बल पाच स्काउटरचा राज्य पुरस्कार परीक्षेत सहभाग. संपादक सलीम कुरेशी. महाराष्ट्र राज्य मुंबईच्या वतीने राज्यस्तरीय राज्य पुरस्कार स्काउट चाचणी शिबिर दिनांक दोन ते पाच डिसेंबर रोजी जालना जिल्ह्याचे जिल्हा संघटक तथा शिबिर प्रमुख के एल पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य प्रशिक्षण केंद्र छत्रपती संभाजीनगर येथे यशस्वीरित्या संपन्न झाले. या शिबिरामध्ये सलीम उर्दू हायस्कूल शिवणा या शाळेतील पाच विद्यार्थी सय्यद सुफियान इक्बाल, शेख शिबान परवेज, शेख हमजा जमील, अकबर हुसेन मकसूद खान, पठाण मुसेब रफिक यांनी शाळेचे प्राचार्य मोहम्मद शाकीर सर यांच्या वेळोवेळी सहकार्याने व पुढाकाराने scout master Wasim Kazi sir यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या सहभाग नोंदवला. राज्यस्तरीय चाचणी शिबिरादरम्यान सहभागी सर्व स्काउट विद्यार्थ्यांचे प्रथम सोपान, द्वितीय सोपान व तृतीय सोपान या अभ्यासक्रमावर आधारित लेखी, तोंडी तसेच प्रात्यक्षिक स्वरूपात परीक्षा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात व ताणतणावमुक्त वातावरणामध्ये संपन्न झाले. यामध्ये प्रामुख्याने स्काउटचे वचन, स्काउटच्या प्रार्थना, राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत, स्काउट गाईड प्रार्थना, नियम, वचन, हाताच्या खुणा, शिट्टीच्या व मागच्या खुणा, हस्तांदोलन, बीपी व्यायाम प्रकार, योगा, स्काउट गाईड ध्वजारोहण, होकायंत्र, स्वयंपाकाचे प्रात्यक्षिक, कम्युनिकेशन गेम्स, आग विझवण्याची पद्धती, विविध प्रोजेक्ट व विविध प्रकारच्या गाठीचे प्रकार, बांधण्या, कॅम्प क्रॉप, गार्डन प्रोजेक्ट इत्यादी प्रकारच्या कलागुणांना वाव देण्यासाठी प्रावीण्य पदक अभ्यासक्रम, निसर्गात रम्य वातावरणात तंबू सजावट व निरीक्षण इत्यादी सर्व तीस परीक्षा पूर्ण केल्या आहेत. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या स्वाक्षरीचे प्रमाणपत्र देखील या पात्र विद्यार्थ्यांना प्राप्त होते. विद्यार्थी जीवनातला हा सर्वात प्रतिष्ठेचा व अत्यंत सन्मानाचा पुरस्कार आहे. विद्यार्थी मागील तीन वर्षापासून या परीक्षेसाठी तयारी करत होते. शाळा स्थापनेपासून तर आजपर्यंत म्हणजे जवळजवळ पस्तीस वर्षापासून हा सन्मान शाळेला मिळालेला नव्हता. दोन हजार चोवीस मध्ये हा सन्मान शाळेतील पाच विद्यार्थ्यांना मिळणार असल्याचे मुख्याध्यापक साहेबांनी सांगितले. सहभागी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. अत्यंत भावूक शब्दामध्ये सहभागी व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिमान व्यक्त केले. मग मी मुख्याध्यापक असताना शाळेसाठी ही माझी फार मोठी उपलब्धी आहे, असे त्यांनी मत व्यक्त केले.